हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या ब्लॉगला मी बघा संध्याकाळी सुरुवात केलेली आहे, कारण मला हे ब्लाऊजचे फक्त कटिंग करून ठेवायचे होते आणि मी उद्या स्टिच करणार होते जसा वेळ मिळेल तसं. तर आता ह्या कस्टमरचे ना टोटल सात ब्लाऊज होते, यातले आधी तीन ब्लाऊज मी कस्टमरला दिलेले आहेत, तुम्ही पाहिले असतील मी तीन ब्लाऊज शिवलेले आहेत आणि आता चार ब्लाऊज, असे टोटल सात ब्लाऊज. आणि या कस्टमरचं बिल किती झालं ना ॲट the end शेवटी मी तुम्हाला सांगते टोटल बिल किती झालं ते. तर त्यातल्या एका ब्लाऊजला फक्त बॅकनेक पॅटर्न होता, बाकीचे सगळे साधे गोल गळ्याचे ब्लाऊज होते आणि काही साधे होते आणि काही चांगल्या साड्यांवरचे होते. तर मी पेपर पॅटर्न ठेवूनच हे ब्लाऊज कट केलेले आहेत. तुम्ही जर का पाहिलं नसेल, आज मी व्हिडिओ पोस्ट केलेला आहे जोंधळे क्रिएशन चॅनलवरती, नक्की चेक करा. आणि नसेल बघितला तर ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट सेक्शनमध्ये मी तो व्हिडिओ टॅग करते, म्हणजे तुम्हाला तो बघता येईल की कशा पद्धतीने पेपर पॅटर्न कटोरी ब्लाऊजचे वा वापरले जातात आणि जर तुम्हाला उंची वगैरे वाढवायची असेल तर ती कशा पद्धतीने तुम्ही वाढवू शकता, कमी जास्त करू शकता. तर अशा पद्धतीने मी हे चार ब्लाऊज एकाच वेळेस कट करून घेतले आणि आजचा दिवस माझा संपलेला आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी, हे सगळ्यांना गुड मॉर्निंग. आजच्या दिवसाला बघा सकाळी साडेनऊ वाजता सुरुवात झालेली आहे आणि मी चहा घेऊन माझ्या कामाला सुरुवात केली. म्हणजे माझं सगळं आवरलेलं आहे, माझी घरातली कामं, ओम शाळेत गेला आहे, टिफिन झाला ओमचा. त्यानंतर आज नरेंद्र लेट जाणार होते कारण पार्सल त्यांना टाकायचे होते, त्यामुळे तर तो म्हटलं म्हटलं सकाळी मला ह्या ब्लाऊजचं शूट करायचं होतं की कटिंग केल्यानंतर ब्लाऊज कसा स्टिच करायचा या रिलेटेड मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर बघा आज टोटल मला चार ब्लाऊज स्टिच करायचे आहेत, तर मी ते संध्याकाळपर्यंत करणार आहे. आणि ह्या ब्लाऊजला काजं बटन होतं. सो अजून एक गोष्ट महत्त्वाची की काल आपला फॅब्रिक पेंटिंगचा क्लास सुरू झालेला आहे दोन दिवसापूर्वी, त्यामध्ये दोन पेंटिंग झालेले आहेत. म्हणजे एक विठ्ठल रखुमाई थीम मी अगदी बेसिक हाताला वळण मिळण्यासाठी घेतली आणि त्यानंतर थ्री डी नथ घेतलेली आहे. आणि आज डे थ्री आहे, तर साडे अकरापर्यंत मला ह्या ब्लाऊजचं शूट करायचं आहे आणि पूर्ण ब्लाऊज स्टिच करायचा आहे. आता ह्यामध्ये तुम्हाला खूप साऱ्या टिप्स मिळणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एखादा ब्लाऊज जेव्हा तुम्ही स्टिच करत असता त्यामध्ये तुम्हाला काय काय फिनिशिंग घ्यायची, कुठल्या लेवलला फिनिशिंग करायचे, ब्लाऊज कसा स्टिच करायचा आहे, तर ते सुद्धा बघा. आणि खूप फास्टमध्ये अशा पद्धतीने जरी केला, थोडा एक्स्ट्रा वेळ जातो, पण तरीसुद्धा तुमचा ब्लाऊज खूप छान तयार होतं. आणि प्रोफेशनल कटिंग आणि प्रोफेशनल कटिंग केल्यानंतर तुम्ही जरी कटिंग प्रोफेशनल वापरलं तरी तुम्ही फिनिशिंग जर प्रोफेशनल पद्धतीने नाही दिलं तर त्या ब्लाऊजला तुमच्या अजिबात फिनिशिंग येत नाही आणि टेलरनी शिवल्या किंवा प्रोफेशनल टेलरनी शिवल्यासारखा त्याचा लुक येत नाही. तर हे पाहू शकता, मी आता पहिल्यांदा सगळ्यात आधी ब्लाऊजला छान असं अस्तर लावून घेतलेलं आहे. एकाच वेळेस पटकन अस्तर एक दहा मिनिटात लावून होतं पूर्ण. त्यानंतर एकाच वेळेस सगळ्याचं अस्तरच्या बाजूचं जे काही एक्स्ट्रा मेन फॅब्रिकचं कटिंग असतं ते व्यवस्थितरित्या करून घ्यायचं.
कारण आहे ना प्रत्येक वेळेस अस्तर जोडायचं आणि तेवढ्याच पार्टचं कटिंग करायचं यामध्ये खूप वेळ जातो. त्यापेक्षा काय करायचं, एकाच वेळेस पूर्ण जेवढं अस्तर जोडायचं त्याला अस्तर जोडून घ्यायचं आणि त्यानंतर एकाच वेळेस सगळ्याला तुम्ही कटिंग करायचं. कटिंग केल्यानंतर तुम्ही सगळ्याला इस्त्री करून घ्यायचं व्यवस्थितरित्या. म्हणजे मी फ्रंट पार्ट बॅक पार्ट सगळ्याला प्रॉपर अस्तर लावून घेतलं, एक्स्ट्रा भाग कटिंग करून घेतला आणि त्यानंतर इथे व्हिडिओमध्ये पाहताय तुम्ही मी पूर्ण याला व्यवस्थितरित्या इस्त्री करून घेतलं. इस्त्री करून घेतल्यानंतर जे आपलं फर्स्ट स्टिचिंगचं फिनिशिंग असतं ते सुंदर येतं, कुठेही घोळ येत नाही, कुठे प्लीट्स पडत नाही, कुठे अशा बऱ्याचशा गोष्टी होत राहतात आणि त्यामध्ये आपल्या ब्लाऊजचं फिनिशिंग पन्नास टक्के तरी इथे तयार होतं. आता मी ब्लाऊज पूर्ण जॉईन करायला घेणार आहे. त्यामध्ये बॅकनेक गोल आहे आणि त्याला पायपिंग वगैरे केलेलं आहे आणि त्या पद्धतीने मी पूर्ण ब्लाऊज स्टिच करून घेतलेला आहे. आणि हा झाला आता फायनल आपला ब्लाऊज तयार. आणि आता तुम्हाला मी इथे सांगते की ब्लाऊजला इस्त्री कशी करायची. तर हे बघा तुम्ही पाहताय मी साईड बाय साईड शूट पण करते आहे. जसं की मी तुम्हाला म्हणाले की याचं मी शूट करून प्रॉपर एक डी इन डिटेल व्हिडिओ मी शेअर केलेला आहे जोंधळे क्रिएशन चॅनलवर, तो तुम्ही नक्की बघा. आता त्यामध्ये फक्त इस्त्री कशी करायची ते सांगितलेलं नाही आहे. तर इस्त्री कशी करायची, तर सगळ्यात पहिल्यांदा जो आपण फिटिंगचा भाग असतो त्याला आपण इस्त्री करून घ्यायची, कारण सगळ्यात महत्त्वाचं फिनिशिंग आपलं तिथेच असतं. तर हे अशा पद्धतीने त्याचं तुम्ही छान असं इस्त्री करून घ्यायचं. आणि आता इस्त्रीला आपल्याला मोड असतात, तर तुमचं आता ह्याच्या रिलेटेड पण मी एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येईल. आत्ता पर्टिक्युलर मी ह्या ब्लाऊज रिलेटेडच मी तुम्हाला सांगते. साईड बाय साईड इथे कटोरी व्यवस्थित जिथल्या तिथं दाबून घ्यायची. त्यानंतर पाठीच्या भागाला इस्त्री करायची. टक्स जे असतात जिथे जिथे आपण स्टिच केलेलं आहे तिथे महत्त्वाचं म्हणजे तुम्ही इस्त्री करणं जास्त महत्त्वाचं असतं. हे बघा दुसऱ्या साईडला पण मी जिथे फिटिंग आहे तिथे पण मी इस्त्री केली. आता कटोरी जी आहे तिला इस्त्री करायची, पण त्या अगोदर मी स्लीव्जला इस्त्री करून घेते व्यवस्थित. ज्या पद्धतीने आपले स्लीव्ज असतात त्याच पद्धतीने इस्त्री करून घ्यायची. त्यानंतर कटोरी जी आहे ती उभ्यामध्ये शोल्डरला फोल्ड करायची आणि त्या पद्धतीने आपल्याला कटोरीला इस्त्री करायची. कटोरीला इस्त्री करून झाल्यानंतर पुढचा आणि पाठीचा गळा जिथे पायपिंग तुम्ही समजा पायपिंग केलेला असेल किंवा पॅटर्न बनवलेला असेल किंवा गळापट्टी लावलेली असेल त्यालासुद्धा छान अशी इस्त्री करून घ्यायची, जेणेकरून फिनिशिंग पाहू शकता तुम्ही ब्लाऊजचं. ब्लाऊज स्टिच केल्यानंतर जर तुम्ही विदाऊट इस्त्री ब्लाऊज जर कस्टमरला द्याल तर तो इतका छान दिसत नाही, पण तुम्ही जर का प्रोफेशनल पद्धतीने प्रॉपर इस्त्री कराल तर ब्लाऊज इतका सुंदर दिसतो. तुम्ही पाहताय की पायपिंग केल्यानंतर या ब्लाऊजचं फिनिशिंग कसं होतं आणि आता इस्त्री केल्यानंतर या ब्लाऊजचं फिनिशिंग कसं आहे, तुमच्या समोरच त्याचा रिझल्ट आहे. सो नक्की ह्या ट्रिक तुम्ही वापरू शकता आणि ज्याने तुम्हाला त्याचा फायदाच होणार आहे आणि तुम्ही शिलाईमध्ये चार पैसे एक्स्ट्रा चार्ज करू शकता कस्टमरकडनं. सो नक्की तुम्ही याचा उपयोग करा ह्या टिप्सचा आणि मला कमेंट करून सांगा या टिप्सचा तुम्हाला उपयोग झाला का, आणि अजून काही टिप्सची अपेक्षा असेल तर तरीसुद्धा तुम्ही मला कमेंट करा, मी त्या रिलेटेड एक व्हिडिओ बनवेलच.
आता तो ब्लाऊज झाल्यानंतर साडे अकरा वाजता माझा हा क्लास होता. तर मगाशी मला तुम्हाला इन डिटेल व्हिडिओ नाही दाखवता आला किंवा पेंटिंग्स नाही दाखवता आले. तर हे पहा तुम्ही, इथे विठ्ठल रखुमाई मी बनवलेली आहे, ही थीम घेतली होती. तर हे बेसिक पेंटिंग होतं. त्यानंतर ही थ्री डी मी नथ बनवलेली आहे आणि कस्टमरला, स्टुडंटला छान पद्धतीने सांगितलेलं आहे कशा पद्धतीने पेंटिंग्स कुठलं कशा पद्धतीने ट्रेस करायचं, त्यानंतर रंग कुठले वापरायचे, ते रंग कशा प्रकारे वापरायचे, त्यानंतर तुम्ही चार्जेस किती घेतले पाहिजे. असा एक आपला बेसिक प्रोफेशनल कोर्स आहे फॅब्रिक पेंटिंगचा. लवकरच मी तो कोर्ससुद्धा परत लॉन्च करते, कारण हा झालेला कोर्स आहे. हा कोर्ससुद्धा तुम्ही परचेस करू शकता. यामध्ये रेकॉर्डेड व्हिडिओ फॉर्ममध्ये तुम्हाला हा कोर्स मिळेल, तुम्ही हवे तेव्हा ते व्हिडिओ बघू शकता, कारण लाईव्ह झालेला course as it is record केला जातो आणि त्याचे व्हिडिओ तुम्हाला एका वर्षासाठी अवेलेबल राहतात. तर ह्या कोर्सची आत्ता तरी आठशे रुपये फी आहे, पण नेक्स्ट बॅचला यामध्ये आपण चार पेंटिंग्स घेतलेले आहेत आणि नेक्स्ट बॅचमध्ये ॲडव्हान्स लेवलला थोडंसं घेणार आहे, ज्यामध्ये मी गणपती, शिवपार्वती आणि एक कृष्णा असे हे तीन पेंटिंग्स घेणार आहे. सो ज्यांना बेसिक अगोदर करायचं असेल त्यांनी अगोदर हा रेकॉर्डेड फॉर्ममधला बेसिक घ्या, म्हणजे तुम्हाला ॲडव्हान्समध्ये अजून जास्त इन डिटेल नॉलेज मिळेल. सेमी पोर्ट्रेट तो कोर्स असणार आहे, अगदी हाय लेवलचा ॲडव्हान्स कोर्स नसणार आहे, कारण ऑनलाईनमार्फत हाय लेवलचं पोर्ट्रेट शिकवता येत नाही, कारण कलर कॉम्बिनेशन समजत नाहीत. तर आजचा जो पेंटिंग आहे ते आज मी हे लेडीचं पेंटिंग घेणार आहे आणि त्यासाठी माझं सुरू आहे बघा अकरा वाजता इथे मी ट्रेसिंग करून ठेवत आहे आणि स्टुडंटला ऑलरेडी काल मी सांगितलेलं आहे की आपला वेळ वाचावा म्हणून कसं ट्रेसिंग करायचं आहे ऑलरेडी कालच्या पार्टमध्ये मी त्यांना सांगून दिलेलं आहे. सो मी इथे ट्रेसिंग करत आहे आणि साडे अकरा वाजता आपला हा क्लास सुरू होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आता जवळजवळ साडेबारा वगैरे वाजत आलेले आहेत आणि आता माझं पेंटिंग हे पाहताय तुम्ही बऱ्यापैकी पूर्ण होत आलेलं आहे आणि स्टुडंट माझ्याबरोबर पेंटिंग करतात. डे वनला फक्त त्यांना मी सांगते की तुम्ही आज फक्त बघा मी काय करते आणि डे टूपासून माझ्या बरोबरीनं स्टुडंट पेंटिंग करायला सुरुवात करतात. इतकं छान पद्धतीने मी समजून सांगते. आता ज्यांनी पण पेंटिंगचा क्लास केला असेल त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्हाला क्लास कसा वाटला, म्हणजे इतरांनासुद्धा छान असा उत्स्फूर्त प्रतिसाद त्या देतील आणि क्लास करतील आणि त्यांचा चार पैशाने फायदा होईल किंवा त्यासुद्धा स्वतःचा एक छान असा बिझनेस सुरू करू शकतात. कारण आता पेंटिंग, फॅब्रिक पेंटिंग हे खूप जास्त ट्रेंडिंग सुरू आहे. तर तुम्ही पाहताय लाईव्ह क्लास होतो आणि त्याबरोबर साईडला कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्डिंगसुद्धा होतं आणि ज्याचं रेकॉर्डिंग तुम्हाला एक वर्षासाठी ॲप्लिकेशनमध्ये राहतं, त्यामध्ये तुम्ही भरपूर वेळा शिकून तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. तर अशा पद्धतीने माझा हा फॅ फॅब्रिक पेंटिंगचा क्लास झाला. त्यानंतर अरिवर्कची एक बॅच होती, तो एक क्लास झाला. त्यानंतर आज हे मला चार ब्लाऊज पूर्ण करायचे होते, ह्या हिशोबाने मग मी कामाला बसले. आणि आज फॅब्रिक पेंटिंग चा क्लास होता ना, त्यामुळे खूप फॅब्रिक पेंटिंगमध्ये बारीक बघावं लागतं. तर त्यामध्ये माझी मान पाठ दुखत होती आणि आता जवळजवळ वाजलेले आहेत साडेचार आणि आता मी बसलेली आहे दुसरा ब्लाऊज घेऊन आणि फटाफट मला हे ब्लाऊज पूर्ण करायचे. त्यामुळे आता सिम्पल ब्लाऊज असल्यामुळे साधारणतः पाऊण पाऊण तासामध्ये ब्लाऊज पूर्ण होतात, फार वेळ लागत नाही, कारण मला स्पीड आहे बऱ्यापैकी पहिल्यापासून कामाचा आणि ह्या मशीनमुळे तर अजूनच छान स्पीड येतो. आता माझं मशीन कुठलं आहे, मी कुठला कशा प्रकारे वापरते याचा सगळा इन डिटेल व्हिडिओ मी लवकरच शेअर करते तुमच्यासोबतच. त्यामुळे कंटिन्यू व्लॉग बघा आपले, खूप सारा फायदा होणार आहे तुम्हाला त्याच्या रिलेटेड. त्यानंतर हे बघा तुम्ही, मी दोन ब्लाऊज स्टिच केले जवळजवळ साडेसहापर्यंत. आता वाजलेले आहेत साडेसहा आणि पसारा बघा इतका झालेला आहे. आणि आता थोडं मी इथून उठते आणि छान असा चहा वगैरे बनवते, स्वतःला थोडं फ्रेश करते. त्यानंतर मग घेईल मी पुढचा ब्लाऊज, कारण आज हे मला ब्लाऊज द्यायचे तर मी आजच्या दिवसभरामध्ये हे ब्लाऊज पूर्ण करून घेईल. तर त्यानंतर मग मी पुढचा हा रेड कलरचा ब्लाऊजसुद्धा घेतलेला आहे आणि हा ब्लाऊजसुद्धा मी पूर्ण केला आहे. तर वाजलेले आहेत आता बघा तुम्ही पावणे आठ वाजलेले आहेत. तर अजूनसुद्धा माझ्याकडे माझ्या टार्गेटमधले पंधरा मिनटं बाकी आहेत. तर ह्या ब्लाऊजला जसं मी म्हणाले तुम्हाला काजं बटन होते, तर मी घरीच काजं बटन करते. बाहेर पण देते कधी एमर्जन्सी किंवा नाही का मला आता खूप घाई आहे, मला वेळ नाही आहे किंवा नरेंद्र आहे दुपारच्या वेळेमध्ये, तर मी बाहेर पण देते. पण जेव्हा माझ्याकडे वेळ असतो तेव्हा मी घरीच काजं बटन करते. तिथे आपले पैसे वाचतात, नाही म्हटलं तरी दहा रुपये काजेला घेतात बाहेर, तर आपले चाळीस रुपये तिथे वाचतात. म्हणजे आता समजा ह्या चार ब्लाऊजमध्ये माझे चाळीस रुपये वाचले. आणि आहे ना आपल्याकडे मशीन आणि सोय आहे, तर काय हरकत आहे, एक दहा पंधरा मिनटं जातात फार फार तर. तर मग मी काय केलं, मॅचिंगचा दोरा लावून घेतला आणि माझ्या ह्या मशीन हे जे उषा जनिमो वंडर स्टिच आहे ह्यावरती सेटिंग्ज आहेत, त्या सेटिंग्ज मी केल्या आणि त्याचा दाबसुद्धा वेगळा येतो. तर त्या पद्धतीने याचा मी इन डिटेल व्हिडिओ मी म्हटलं ना दोन्ही मशीनचा तुमच्याशी मी शेअर करते कशा पद्धतीने मी कामं करते. इथे मी काजं व्यवस्थितरित्या चारही ब्लाऊजला करून घेतले आणि त्याचे दोरे वगैरे जे काही एक्स्ट्राचे होते ते मी कट केले. आणि आता मी जाणार आहे स्वयंपाक करायला. आता पुढचा ब्लॉग मी काही शेअर करत नाही. आज दिवसभराचं माझं कामाचं रुटीन हे अशा पद्धतीने होते. जेवण वगैरे झाल्यानंतर मग मी थोडासा रिकामा वेळ मिळतो ज्यामध्ये मी टी व्ही वगैरे बघते, तेव्हा टी व्ही बघता बघता मी ह्याला बटन्स लावून घेणार. म्हणजे हे आजचं माझं दिवसभराचं बघा तुम्ही टार्गेट, सकाळी साडेनऊला मी काम सुरू केले ते रात्री आठ वाजेपर्यंत, ज्याच्यामध्ये मी चार कटोरी ब्लाऊज स्टिच केलेले आहेत, एक व्हिडिओ शूट केलेला आहे, त्यानंतर दोन क्लासेस घेतलेले आहेत, जसं की एक फॅब्रिक पेंटिंग आणि एक आरीवर्कचा. सो असं मी टोटल जसं बाहेर लेडीज कामाला जातात सेम त्याच पद्धतीने मी घरामध्ये सुद्धा डेली बेसिसवरती आठ ते सहा तास मी काम करतेच करते. तर आपल्याला एवढं स्ट्रगल तर करावंच लागतं जेव्हा आपल्याला पैसे कमवायचे असतात आणि स्वतःचं नाव कमवायचं असतं. सो बऱ्याच जणी मला नेहमी विचारतात की ताई तू खरंच खूप कष्टाळू आहेस किंवा खूप कष्ट करतेस. तर बघा, जेव्हा आपल्याला एखादी गोष्टीमध्ये आपलं इंटरेस्ट असतो, पॅशन असतं, तर त्यामध्ये आपण वेळ हा देतोच आणि वेळ काढतोच. तर बाकीच्या गोष्टींसाठी पण मी बऱ्याचशा गोष्टींसाठी मध्ये मध्ये वेळ काढत असते. सो तसा व्लॉगसुद्धा तुम्हाला हवा असेल तर मला सांगा. म्हणजे मी अगदी कनी कन कॉन्स्टंटली हेच काम करते असं नाही. मध्ये जसं की मी अर्धा तास ओमचा अभ्यास घेते, ओम शाळेतून येते तर मग त्याच्यासाठी काहीतरी वेगळी भाजी करणं किंवा त्याला नाश्त्याला चार वाजता काहीतरी बनवणं, तो ट्युशनवरून आल्यानंतर त्याला अजून काहीतरी वेगळं थोडंसं खायचं असेल तर त्यासाठी मी काय काय बनवलेल्या असतात गोष्टी, त्या पण मला तुम्ही सांगा. बऱ्याचशे पौष्टिक लाडू मी घरामध्ये बनवून ठेवलेले असतात की मधल्या छोट्या छोट्या भुकेसाठी बरंच काय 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 उद्योग मी करत असते. तुम्ही मला तसं कमेंट सेक्शनमध्ये टाका, कारण काय होतं की मी जे घरातले व्लॉग शूट करते ना ते तुम्ही बघत नाही फारसे. सो तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही तसं शेअर करा की मी ते सुद्धा व्लॉग इन्क्लूड करेल त्यामध्ये, जेणेकरून तुम्हाला बघायला मिळेल की अजून वेगळ्या काही, जसं की मी टेलरिंग व्यतिरिक्त अजून मी माझ्या किचनमध्ये काय काय गोष्टी मॅनेज करते. सो नक्की कमेंट करा. चला मग असा होता माझा आजचा दिवस आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला सांगा कमेंट करून. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कंटिन्यू राहा, कारण आपला डेली एक व्लॉग येणार आहे. फक्त संडेला आपल्या व्लॉगला सुट्टी असणार आहे. सो नक्की अपडेटेड राहा. चला बाय, मग भेटूया पुढच्या छानशा व्लॉगसोबत.